नमस्ते मैत्रिणींनो, मी सुशीला silai course मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मग बघा मैत्रिणींनो, आज आहे ना माझ्याकडे जे ब्लाऊज शिवायला आलेले आहे ना तर सिंगल कटोरी ब्लाऊज आहे आणि त्याच्यापासून मी डबल कटोरी करणार आहे. म्हणजे ज्या मैत्रिणींना टोक वगैरे आवडत नाही, स्वतः कस्टमर माझ्याकडे म्हणजे आल्यानंतर म्हणतात की मला टोक आवडत नाही, मला कटोरीला आडवा टक टक्स टाकून द्या, तर तो कशा पद्धतीने टाकायचा ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणजे अशा पद्धतीने जर थोडं सुद्धा कटोरीचा टोक थोडा तरी येतो तर तो आवडत नसेल तर तुम्हाला कशा पद्धतीने टीचिंग करायचं, तर मी ते अगदी स्टेप बाय स्टेप पद्धतीने तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि कसं आहे, आता आडवा टक्स टाकल्यानंतर सिंगल कटोरीमध्येच आडवा टक्स टाकल्यानंतर तुम्ही म्हणणार की ताई कटोरी ही ज्यावेळेस आपण जोडतो त्यावेळेस कमी पडेल का, असे भरपूर सारे प्रश्न असतात. ते सुद्धा तुमचं कन्फ्युजन इथे दूर होणार आहे. तर व्हिडिओवरती कंटिन्यू राहावं लागेल तुम्हाला आणि कंटिन्यू बघा. तर इथे मी डायरेक्ट म्हणजे जे गिराईकचं ब्लाऊज आहे ना ते प्रत्यक्षात तुम्हाला करून दाखवणार आहे. तर इथे आपण जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, इथे तुम्ही बघू शकता आता माझ्याकडे हा ब्लाऊज आलेला आहे. तर हा कटोरी ब्लाऊज आहे. तर बऱ्याच म्हणजे गिराईक असे पण असतात की त्यांना कटोरी ब्लाऊज मध्येच आडवा टक्स टाकून पाहिजे, म्हणजे डबल कटोरी ब्लाऊज शिवण्याऐवजी त्याच्यामध्ये जास्त पैसे घालवण्याऐवजी आपण कटोरी ब्लाऊज मध्येच तो डबल इथे कटोरी करून घ्यायचा. तर गिराईक सुद्धा अशा पद्धतीने आपल्याला आयडिया देतात आणि त्यांची स्वतःची बचत सुद्धा करतात. तर त्यांनी गिराईकने जसं मला सांगितलं त्या पद्धतीने मी हे ब्लाऊज स्टिच केलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता हा कटोरी ब्लाऊज होता, त्या बोलल्या की मला फक्त इथे एक शिलाई टाकून द्या, म्हणजे डबल एक शिलाई टाकून द्या, तुम्ही टक्स जो टोक असतो कटोरीचा तो फक्त बाहेर असं दिसायला नको या हिशोबाने तुम्ही इथे मला एक शिलाई टाकून द्या. तर हा डबल कटोरीच झाला. ओके, आपण डबल कटोरीचं जर त्यांना सांगितलं असतं, तुम्ही मी बोलली होती डबल कटोरीचा ब्लाऊज शिवा, तर नाही म्हणे फक्त आडवं टाकून द्या, म्हणजे जेवढी आपली रेग्युलर कटोरी ब्लाऊजची शिलाई असते तेवढीच ते पण घेतात. तर तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने हे शिवून झालेलं आहे. तर तुम्हाला मी फॉर एक्झाम्पलसाठी हे कटोरी ब्लाऊज आहे आपलं, तर हे सिंपल आपली रेग्युलर कटोरी असते ना त्याचं आहे. तर हे शिव एका बाजूचं शिवून झालेलं आहे, ते मी आता इथे ठेवून घेते. तर तुम्हाला जर अशा पद्धतीने जर एखाद्या गिराईकने सांगितलं तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. याच्यामध्ये आपलंच नुकसान आहे, तरी सुद्धा आपण गिराईकचं कसं आहे मान ठेवायला लागतं, त्याच्यामुळे आपल्याला कसं आहे इथे जसं सांगितलं त्या पद्धतीने त्यांचं इच्छाप्रमाणे इथे आपल्याला शिवून द्यायचं आहे. तर हे मी बऱ्याच गिराईकचं अशा पद्धतीने केलेलं आहे आणि कुठेच प्रॉब्लेम येत नाही, कटोरी कमी पडत नाही किंवा टाईट होत नाही, खूप छान असं ब्लाऊज दिसतं, कटोरीला टोक सुद्धा दिसत नाही, खूप सुंदर दिसतं. तर आता सर्वात पहिल्यांदा इथे आपण टकची रुंदी तुमची जी असेल रेग्युलर प्रमाणे रुंदी आणि उंची टकची ती मार्किंग करून घ्यायची, शिलाई करून घ्यायची नॉर्मल सिंपल कटोरी सारखं.
एक्स्ट्राचं फॅब्रिक मी नेहमी कट करत असते रेग्युलर प्रमाणे, त्याच पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने ही सिंपल कटोरी होती आपली. आता त्यालाच आडवा टक्स मारायचा आहे, तर ते अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलं आहे मी. हे बघा, फोल्ड करून घेतला. आणि आता आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड केल्यानंतर इथून आपल्याला फक्त पाव इंचचं अशा पद्धतीने शिलाई मारायची, म्हणजे दोन लाईनचं, आणि इथे थोडंसं तीन लाईन घ्यायचं आहे आणि इकडे पण ती ऑटोमॅटिक इथे तुम्ही फोल्ड केलं ना ते बरोबर ह्या बाजूला पण आणि इकडे पण फोल्ड होते. आणि सेम त्याच पद्धतीने तुम्हाला मोजायची सुद्धा गरज पडणार नाही, तुम्हाला शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथे आपण डबल शिलाई देऊन घेतली आहे. आता मी तुम्हाला इथे बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपण जवळजवळ इथे तीन लाईनचा असा हा टोक दाबून घेतलेला आहे. आता तुम्ही म्हणणार की टोकची उंची ही कमी होणार नाही, बिलकुल होत नाही. खूप परफेक्ट आणि रेग्युलर गिराईक माझ्याकडे ह्या कस्टमरचे असतात आणि मी बरेच असे माझ्याकडे गिराईक आहेत तर त्यांना टोक आवडत नाही, ते आडवा टक्स माझ्याकडनं शिवून घेतात. तर खूप सुंदर असं हे इथे शिवून झालेलं आहे, तर तुम्ही सुद्धा ही आयडिया वापरू शकता. आता आपल्याला रेग्युलर प्रमाणे जसं आपण कटोरीच्या साईड पार्टला जोडतो सेम त्याच पद्धतीने जोडायची आहे. सेम पद्धत असते, फक्त आडवा टक्स आपण इथे शिवून घेतलेला आहे. शिलाई मारून घेतलेली, कुठेही कपडा वगैरे. आता तुम्ही म्हणणार की ताई इथे आपण हे जे टक्स घेतला तर इथे कपडा कमी पडेल, बिलकुल नाही पडत, अगदी परफेक्ट असं आलेलं आहे. हे बघा, खूप सुंदर असं आपली इथे कटोरीचा शेप आलेला आहे. नंतर आता आपण इथे योगपट्टी जोडून घेणार आहोत. तर नेहमीप्रमाणे आपण इथे हलकसं थोडंसं वरच्या बाजूने कट करतो, ते कट करायला विसरायचं नाहीये, म्हणजे व्यवस्थित कटोरीला हा शेप येतो.
बघा अशा पद्धतीने आपलं इथे योगपट्टी पण जोडून झालेली आहे. इथे ज्यावेळेस योगपट्टी आपण जोडतो तर एका लेवलमध्ये थोडंसं येत नाही, हा भाग थोडासा पुढे येतो, तर तो सरळ लाइनिंगमध्ये कट करून घ्यायचा आहे आपल्याला. छोटे मोठे असं कमी जास्त झालं तर ते कट करायला विसरायचं नाही, फिनिशिंग द्यायची आपल्याला. अशा पद्धतीने ह्या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला हेच सांगायचं होतं की तुम्ही सिंपल कटोरी शिवत असतील तर डबल कटोरी जर गिराईकने सांगितलं असेल, आता मला हे गिराईकने सांगितलेलं आहे, मी स्वतःहून जर माझ्याकडे आलं तर मी डायरेक्ट डबल कटोरीचं मेजरमेंट काढून आणि शिवून देते. परंतु डबल कटोरी ब्लाऊजचं हे शिलाई जास्त असते, त्याच्यामुळे गिराईक काय करतात, सिंपल आपल्या कटोरीमध्येच आडवा टक्स शिवून घेतात आणि जी आपली रेग्युलर कटोरी ब्लाऊजची शिलाई असते ना तितकीच देतात. तर अशा पद्धतीने बघा, तुम्हाला जर ह्या व्हिडिओमध्ये अशी ही टिप्स आवडली असेल किंवा तुम्ही स्वतःचा ब्लाऊज शिवत असतील तर हे नक्की फॉलो करा. खूप छान असे ब्लाऊज बसतात आणि कुठेही टोक वगैरे दिसत नाही. तर अशा पद्धतीने आपण हे ब्लाऊज मी तुम्हाला सिंगल कटोरीपासून डबल कटोरी ब्लाऊज कशा पद्धतीने टीच केला आपण ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण दाखवलेलं आहे. आणि तुम्हाला सुद्धा ही ट्रिक्स आवडली असेल तर हा ब्लाऊज संपूर्ण इथे शिवून तयार झालेला आहे. तर खूप सुंदर असा नेहमीचा कस्टमर आहे, तर खूप सुंदर असे ब्लाऊज त्यांचे हे बसतात. तर तुम्ही सुद्धा ही आयडिया तयार करू शकता. म्हणजे तुम्हाला सुद्धा जर डबल कटोरी ब्लाऊजचं Paper cutting करायला कंटाळा येत असेल किंवा तुम्हाला एखाद्या गिराईकला कटोरी ब्लाऊजमध्ये टोक वगैरे थोडं सुद्धा आवडत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, अशा पद्धतीने मध्ये तुम्हाला आडवा टक्स टाकायचे. जसं मी तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने तुम्हाला आडवा टक्स शिवून द्यायचा आहे. जास्त पण त्याच्या आडवा टक्समध्ये जास्त पण कपडा जास्त जात नाही किंवा कटोरी कुठे कमी पडते वगैरे असा काहीही प्रॉब्लेम येत नाही. तर इथे हा ब्लाऊज रेडी झालेला आहे आणि सेम त्याच्यानंतर हा त्यांचा ब्लाऊज आहे, सेम त्याच पद्धतीने हा पण शिवलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता, हे बघा सिंगल कटोरी पासूनच मी हा पण डबल कटोरी ब्लाऊज शिवलेला आहे. म्हणजे मी तसं तर एखाद्या गिराईकने सांगितलं मला डबल कटोरी ब्लाऊज शिवून पाहिजे तर मी प्रॉपर अशी आपली जी डबल कटोरी ब्लाऊजची मेथड आहे, पद्धत आहे, त्याचा मी एकच व्हिडिओ अपलोड केलेला आहे आपल्या चॅनलवरती. सेम त्याच पद्धतीने मी इथे Paper cutting करून आणि त्याच्यानंतर मी टीचिंग करत असते. तर इथे मला गिराईकने स्वतः सांगितलं की मला कारण पैसे पण ते त्याच म्हणजे जसं की आपण कटोरी ब्लाऊज आहे तर त्याच कटोरी ब्लाऊजचा जो रेट आहे त्याच पद्धतीने मला इथे पैसे देणार आहेत. फक्त त्यांनी कमी पैशामध्ये आडवा टक्स टाकून घेतला, म्हणजे डबल कटोरी इथे तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने टीच करू शकता. आणि याची sleeves आहे ती आपण पफ sleeves शिवलेली आहे आणि इथे मी काठ लावलेले, जितके काठ होते तितकं इथे घेतलेलं आहे आणि बाकीचं सर्व मी इथे पफ केलेलं आहे. तर खूप सुंदर आता सध्या पफ sleeves ची जास्त ट्रेंड चालू आहे. तर बॅक साईड नेक हा राऊंड शेप मध्येच आहे आणि ह्या दोन साड्या आहेत तर त्याच्यावरचेच ब्लाऊज आहेत. तर अशा पद्धतीने ही साडी पण आपली मी आता सकाळी ही पिकअप हॉल केलेले आहेत. तर जवळजवळ आता मी साडे अकरा वाजले आहेत, साडे अकरा वाजता इथे व्हिडिओ बनवते. तर ब्लाऊज हे कालच शिवून झालेले आहेत आणि साड्या पिको फॉल हे आता केलेले आहेत मी. अशा पद्धतीने दोन केलं आणि त्याच पद्धतीचं एक ब्लाऊज माझ्याकडे परत आज अर्जंट आलं आहे, तीन वाजेपर्यंत हा ब्लाऊज द्यायचा आहे मला. तर इथे तुम्ही बघू शकता ह्या पण ब्लाऊजचा आपल्याला सेम त्याच पद्धतीने, आता मी जसं हे ब्लाऊजचं तुम्हाला कटोरीचं टोक आवडत नाही म्हणून मी मध्ये आडवा टक्स टाकून दिले आहे, तर ह्या ब्लाऊजला सुद्धा आपल्याला सेम त्याच पद्धतीने करायचंय. तर त्या कस्टमरचं ब्लाऊज मी ऑलरेडी आधी पण शिवून दिलेले आहेत, नेहमीच कस्टमर आहे. तर इथे तुम्ही बघू शकता हे कटोरी आहे, याचा पण सेम त्याच प्रोसेसने मी शिवून दिलेले आहे, मध्ये आडवा टक्स टाकून दिलेला आहे. तर आता तुम्हाला इथे जास्त लांबून इतकं स्पष्ट दिसत नसेल, परंतु सेम त्याच पद्धतीने टोक फक्त दाबून दिलेला आहे, मध्ये आडवा टक्स टाकून दिलेला आहे. आणि हा सुद्धा ब्लाऊज मी स्टिच केलेला आहे, खूप सुंदर असा ब्लाऊज हा आपला इथे हा पण रेडी झालेला होता. तर हा त्यांचा घालून मला फिटिंगसाठी त्यांनी परत हा ब्लाऊज दिलेला आहे. तर सेम ह्याच मापावरती त्यांना हे ब्लाऊज शिवायचं आहे, कारण त्यांना हे स्टार्टिंगला ब्लाऊज शिवून दिल्यानंतर ते परफेक्ट बसलं होतं, मग त्याच मापाने मला सर्व त्यांचे ब्लाऊज मी शिवते. तर ते फिटिंगला दिलेले आहे, तर ते तुमच्याबरोबर शेअर करते. म्हणजे अशा पद्धतीने. परंतु शिलाई मी डबल कटोरीची घेत नाही, याच्यामध्ये आपली जी सिंगल कटोरी ब्लाऊज आपण शिवून देतो त्याची शिलाई घेते, कारण तिथे मी प्रॉपर असे कटोरी ब्लाऊजचे आपण दोन भाग करून तशा पद्धतीने मी इथे कटिंग करत नाही किंवा टिचिंग करत नाही, फक्त सिंगल कटोरीच इथे आपण डबल कटोरी मध्ये शॉर्टकटमध्ये रूपांतर करून घेतो आणि खूप सुंदर पण ब्लाऊज बसतात, कुठेही बिघाड वगैरे होत नाही. तर तुम्ही सुद्धा म्हणजे अशा पद्धतीने ही ट्रिक्स वापरू शकता. आणि तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आपण असं नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.